तर नमस्कार मंडळी, मी पूजा उमाळे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. तर आज आहे ना, आम्ही गेलो होतो सकाळी यांच्या मामाच्या घरी, जे यांचे मामा आहेत मंधवे, त्यांच्या घरी गेलो होतो आम्ही, कारण आज होता त्यांच्या मुलाचा पाहण्याचा कार्यक्रम. आता तिथं गेलो आम्ही आणि त्यांचे कुंकू वगैरे बरेच पाहुणे आले होते. त्यानंतर त्याला कुंकू वगैरे लावलं आणि आज आहे गुरुवार, त्यामुळे आज आम्ही लवकर संध्याकाळी 4 वाजलेले आहेत सध्या. आता आलो आम्ही घरी. आता मुली वगैरे जीव घालायच्या होत्या आज, त्यामुळे करणार होती मी उद्यापन आजचा चौथा गुरुवार असल्यामुळे. तर आज आम्ही लागणार आहे स्वयंपाकाला. तर चला, आज पूजा कशी मांडली आणि स्वयंपाक काय काय केला मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये, पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला.
आणि त्यानंतर मी पूजा मांडण्यासाठी बसली होती. पूजा मांडण्यामध्ये बराच टाईम गेला आणि ही अशा प्रकारे मी पूर्ण पूजा वगैरे मांडून घेतली होती. त्यानंतर मी आहे ना स्वयंपाकासाठी लागली आणि कणिक वगैरे मळून घेतली, थोडंसं जे भाजीसाठी पेस्ट वगैरे काढली, वांगे वगैरे चिरले आणि त्यानंतर बाहेर चुलीवर दिली होती त्यासाठी फोडणी आणि नंतर दूध वगैरे आणलं आणि खीर केली. खीर वगैरे झाल्यानंतर भात वगैरे केला मी आणि त्यानंतर बसली होती पूजेसाठी. पोथी वगैरे वाचून घेतली आणि नंतर लावायचा होता देवीला नैवेद्य, त्याकरिता मी आरती वगैरे केली होती, आरती लावली आणि देवीला नैवेद्य वगैरे दाखवला. त्यानंतर गेली होती मुलीला बोलवण्यासाठी. आता इथं आहे ना खूप साऱ्या मुली आल्या होत्या, बऱ्याच मुली दुसऱ्याच्या घरी गेल्या, त्यानंतर त्याही येणार होत्या. आता इथं मी ज्या मुली होत्या पूर्ण त्यांचे पाय वगैरे धुवून घेतले आणि नंतर पाय वगैरे धुवून झाल्यानंतर मी केली होती ज्यांच्या जेवणाची तयारी. आता इथं या मुलींच्या जेवणासाठी पातर वगैरे वाढून घेतले मी, त्यानंतर बसवल्या होत्या मुली आणि जेवण करण्यास स्टार्ट झालं. त्यानंतर आहे ना यांच्या जेवणाच्या आधी मी यांचे दर्शन वगैरे करून घेतले होते आणि त्यानंतर दुसऱ्या मुली पण आल्या होत्या इथं, त्यानंतर त्यांना पण मी जेवण वगैरे वाढून दिलं. दरवर्षी मी कधीही कुण्याही मुलीला पुस्तक वगैरे देत नाही, जे आपण पूजेचं पुस्तक आहे ते वाटणी करतात बरेच जण, पण मी देत नाही, कारण बऱ्याच वेळेस आहे ना पुस्तक इकडे तिकडे टाकून देतात या लहान मुली. त्यानंतर त्या मुलींचे जेवण वगैरे झाले आणि नंतर त्या देवाच्या पाया वगैरे लागल्या आणि यामध्ये काही मुलंही होते, कारण दर्शनचे मित्र आणि माझे पुतणे वगैरे. त्यानंतर त्यांनी माझ्यासोबत थोडेसे फोटो वगैरे काढले, व्हिडिओ काढले आणि त्यानंतर
आता वाजलेले आहे रात्रीचे 9:30 9:45 आणि माझी सर्व कामं मी करून घेतलेली आहे. आज उद्यापन होते त्याच्यामुळं रात्री खूप लेट झाला. आज सगळं मुली वगैरे जीव घातलं, त्यानंतर सर्व आवरचीवर भांडे वगैरे घासून घेणं, क्लीन असा मी किचन वगैरे आवरून घेतलं होतं. त्या
आजचा तुम्हाला उद्यापनाचा दिवस कसा वाटला हे कमेंट करून व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.